शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर चांगलं होईल असं वक्तव्य धर्मराव बाबा आत्राम यांनी केलंय पाहूयात त्यांची प्रतिक्रिया शरद पवार आणि अजित पवारांच्या भेटी गाठी वाढलेल्या आहे राष्ट्रवादीमध्ये नेमकं चाललं काय सध्या आता भेटी गाठी म्हणजे आता एकमेकाला भेटतात एकाच परिवार असल्यामुळे ते भेटतात ह्याचा अर्थ वेगळं काढण्यामध्ये काय अर्थ नाही काही शक्यता आहे एकत्र येतील अनेक बैठकी होत आहे बंद दाराड चर्चा होत आहे नाही आले पाहिजे आले चांगलं आले की एक चांगला होईल पक्ष मजबूत होईल आणखीन आणि काम करायला व्यवस्थित संख्या वाढेल असं आहे सगळ्या कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे स्थानिक पद्धतीने ज्या पद्धतीनं वेगळे झाले त्यानंतर पुन्हा आता एकत्र होईल काय इच्छा नाही चांगलं आहे ना वेगळं होतात राजकारणामध्ये थोडाफार नाराजी असते वेगळं होतात मग पुन्हा एकत्रित येतात कुटुंब एकत्रित झालं पाहिजे हे आमचं इच्छा आहे

आपल्यावर थोडं इकडे विदर्भामध्ये थोडं मंत्रिपद येऊ शकला नाही परंतु ठीक आहे दोन वर्षानंतर होईल काय काय ना काही नाही मला आशा नाही परंतु कोणाला तरी विदर्भामध्ये मंत्रिपद मिळायला पाहिजे असं आमचा इच्छा आहे नाही संघटनाचा चालू आहे आता ज्या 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 क्षेत्रामध्ये संघटन वाढवायला पाहिजे गडचिरी असेल चंद्रपूर असेल या भागामध्ये आम्ही फिरत आहोत आम्ही करत आहोत संघटन तर आमचं जे बांध करायचं आहे ते बांध करत आहोत आपण बांधत आहोत आणि येणारा पुढचं जे महानगरपालिका असेल नगरपालि नगरपरिषद नगरपरिषद असेल जिल्हा परिषद आहेत ह्याच्या तयारीला लाग आम्ही लागलेलो आहोत दोन वर्षात काहीतरी होईल नाही ठीक आहे तर नवीन मुख्य मुख्यमंत्र्यांचा विचार की चांगले मंत्री काम केले पाहिजे तर त्यांचं ते शंभर दिवसाचा त्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता शंभर दिवसाचा त्यांनी रिव्ह्यू घेतलेला आहे मंत्री झालं की मग आराम करण्यापेक्षा आपल्याला काम आउटपुट आलं पाहिजे असं प्रकारचं त्यांचं एक विजन आहे आणि त्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री यांचा विजन पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुद्दा आहे नाही नाही असं काय मला मला तर वाटत नाही सगळे आपल्या आपल्या कामा क्षेत्रामध्ये आपल्या या राज्यामध्ये कामाला लागलेले आहे अजितदादा म्हणतात मी सकाळी चार वाजता रात्री अकरापर्यंत काम करतो नाही ते काम करतातच ते आपण सगळे पाहतच आहोत की अजितदादा सात वाजता मंत्रालयामध्ये मी पाहिलेलं आहे की ते सात वाजता जाऊन बसतात कधी कधी असा प्रकारचं त्यांचा काम आहे कर काम करण्याची पद्धत आहे त्या दृष्टिकोनातून ते कामामध्ये काय हे करत नाही आणि काम व्यवस्थित झालं पाहिजे असं त्यांचा एक त्यांचासुद्धा एक व्हिजन आहे एकनाथ शिंदे कुठंतरी पहिलगावला जाऊन आले त्यामुळे टीका होता त्यांच्यावर नाही आता एकनाथ शिंदे जे जाऊन आले तिथे जे झाला हा वाईट झाला म्हणजे हा एक प्रकारचा जे चित्र जे तिथे झालेला प्रगामध्ये हा एक वाईट झालेला प्रदेशाकरता त्या दृष्टिकोनातून त्याच्यावर आपल्या ने देशाचे नेते ते जरूर काही ना काही त्याच्यामध्ये मार्ग काढतील जे मुस्लिम आहे त्यांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडायचा आहे ती प्रक्रिया देशभर सुरू झालेली आहे पाकिस्तानी लोक आहेत त्यांना म्हणजे ते जे देशाचे नाही त्यांना बाहेर जाण्याकरता सांगण्यात आलेलं आहे असं प्रकारचं आपण आम्ही न्यूजमध्ये पाहत आहोत की असं प्रकारचं देशामध्ये एक विचारसरणी तयार झालेली आहे गिरीश महाजन वेगळे गेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वेगळे गेले तिथे काही मनमुटाव आहे का सरकारमध्ये नाही असं काय नाही ते सगळे आता ते सगळे आपला आपल्या पर्यायाने सगळे जातात जाऊन भेट देऊन आले हे चांगलं आहे ते जाऊन भे भेट दिले एक कारण की महाराष्ट्रात ते सुद्धा भरपूर लोकांना इजा झालेला आहे त्या त्या दृष्टिकोनातून ते जाऊन आले असतील थी। धन्यवाद